आपण पाहतात कोकणवासियांचा बुलंद आवाज, Kokan Garjana.
आदिवासी अल्पवयीन मुलीवर अत्याचार प्रकरणी आरोपीस फाशीची सजा व्हावी म्हणून आदिवासी बांधवांनी दिले माणगाव पोलीस ठाण्यात निवेदन. रायगड जिल्ह्यातील माणगाव तालुक्यातील मोरबे गावच्या हद्दीतील सुर्ला आदिवासी वाडीतील एका 10 वर्षाच्या अल्पवयीन मुलीवर अत्याचार झाल्याची घटना नुकतीच घडली होती. पीडित मुलगी घरी जात असताना सदर आरोपीने मुलगी आदिवासी समाजाची आहे माहीत असूनही अल्पवयीन मुलीस बंद पडलेल्या मोरबा गावाजवळ कत्तलखान्यात नेऊन अत्याचार केला. माणगाव पोलिसांनी याबाबत तत्काळ आरोपी हुसेन मुख्तार ढाकू, वय वर्ष 24, राहणार मोरबा, याला अटक केली आहे. या घटनेचा रायगड जिल्ह्यामध्ये आदिवासी समाजात तीव्र निषेध व्यक्त केला जात असून संतापही व्यक्त होत आहे. सदर आरोपीला कठोरात कठोर सजा मिळावी म्हणून दिनांक 24 जून रोजी माणगाव पोलीस ठाण्यात रायगड जिल्हा एकलव्य आदिवासी संघटना रायगड व माणगाव तालुका आदिवासी कातकरी समाजसेवा संघटना यांच्या विद्यमाने माणगाव पोलीस ठाण्याचे उपनिरीक्षक सूर्यकांत भोजकर यांना निवेदन देण्यात आले. आरोपीला कठोरात कठोर शिक्षा व्हावी तसेच त्याला जामीन सुद्धा मिळू नये यासाठी समस्त आदिवासी बांधवांकडून निवेदन देण्यात आले. यावेळी रायगड जिल्हा एकलव्य आदिवासी संघटनेचे जिल्हाध्यक्ष भिवा पवार, सचिव राम कोळी, माणगाव आदिवासी कातकरी संघटनेच्या महिला अध्यक्षा इंदुताई पवार, ताराबाई जाधव, मारुती पवार, काशीराम वाघमारे, नगरसेविका लक्ष्मी जाधव, शंकर कोळी, माणगाव युवक अध्यक्ष अमित कोळी, वनमित्र चंदर वालेकर, अनिता जाधव, मंगल वाघमारे, देवका कोळी, जमुना जाधव, राजेश कोळी इत्यादींनी निवेदन देताना आदिवासी बांधव व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. सदर आरोपीला कठोरात कठोर सजा व्हावी अशा प्रकारचे निवेदन रायगड जिल्हा एकलव्य आदिवासी संघटना रायगड व माणगाव तालुका आदिवासी कातकरी समाज सेवा संघटना यांच्या वतीने माणगाव पोलीस ठाण्यात देण्यात आले. कोकण गर्जनासाठी रायगड भूषण विश्वास निकम, कोलाड, रायगड.
तालुक्यातील सुर्ले येथील आदिवासी अल्पवयीन मुलीवर एका इसमाने जो अत्याचार केला होता आणि त्या अत्याचाराच्या विरोधामध्ये आम्ही माणगाव पोलीस स्टेशनला आज निवेदन दिलेलं आहे. घडलेली घटना ही खूप निंदनीय आहे. झालेला प्रकार हा माणुसकीला काळीमा फासणारा असा प्रकार आहे आणि या घटनेचा संपूर्ण रायगड जिल्ह्यामधील आम्ही आदिवासी बांधव निषेध व्यक्त करतो आणि ह्या आरोपीला जास्तीत जास्त सजा व्हावी अशी सर्व आदिवासी बांधवांच्या वतीने आम्ही प्रशासनाकडे मागणी केलेली आहे.
मी आदिवासी समाजाची अध्यक्ष आहे, पण आपल्या मुलीवरती आज आदिवासी समाजातल्या मुलीवरती अत्याचार झालेला आहे, तर ह्या माणसाला कमसे कम नाहीतरी जलमठेपी तरी व्हायला पाहिजे असा आमचा समाजाचा म्हणणं आहे. आणि ह्याच्यावर कारवाई होईल तेव्हा जी लोक आरेत येतील, नाही तर येऊ शकत नाही. कारवाई कठोरने व्हायला पाहिजे.